जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यापीठाने अधिकृत सूचनापत्रक प्रसिद्ध केले आहे. त्यात जानेवारी दोन हजार सव्वीस सत्रासाठी विविध शिक्षणक्रमांसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे, याबाबत सूचना आहे. आज आपण त्याच विषयी बोलणार आहोत. या विषयावर बोलताना हा विषय केवळ प्रवेशाचा नाही, तर तुमच्या आयुष्याच्या वळणाचा आहे. आपल्या गावात, आपल्या कुटुंबात, आपल्या परिस्थितीतून पुढे येऊन शिक्षण घ्यायचं स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक तळागाळातील, शिक्षणापासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांशी आज मी थेट संवाद साधतो आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक चुकीचा निर्णय तुमचं एक वर्ष वाया घालवू शकतो. अनेक वेळा असं होतं, इच्छा असते, पण परिस्थिती आड येते. कधी पैशांची अडचण असते, कधी घरची जबाबदारी आड येते, कधी आजारपण असतं, कधी योग्य माहिती मिळत नाही आणि कधी शेवटच्या क्षणी प्रवेश राहून जातो. अनेक विद्यार्थ्यांना मागील सत्रात प्रवेश घ्यायचा होता, पण आर्थिक कारणामुळे, घरच्या परिस्थितीमुळे किंवा इतर कोणत्यातरी अडचणीमुळे ते शक्य झालं नाही. पण विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला ठामपणे सांगतो, पण विद्यार्थ्यांनो, तुमचं स्वप्न इथे संपलेलं नाही. ही जानेवारी दोन हजार सव्वीसची प्रवेश प्रक्रिया म्हणजे तुमच्यासाठी एक नवी सुरुवात, एक सुवर्णसंधी आहे. आज शिक्षण म्हणजे फक्त नोकरी नाही, तर आत्मविश्वास आहे, ओळख आहे आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद आहे. शिक्षण घेतलं की माणूस फक्त स्वतः बदलत नाही, तर संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य बदलतो. आणि म्हणूनच ही प्रवेश प्रक्रिया तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. विद्यापीठाच्या अधिकृत सूचनापत्रकानुसार जानेवारी दोन हजार सव्वीस सत्रासाठी विविध शिक्षणक्रमांसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे. ही प्रवेश प्रक्रिया दोन प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. एक म्हणजे जे विद्यार्थी प्रथमच म्हणजे फ्रेशर म्हणून प्रवेश घेणार आहेत आणि दुसरे म्हणजे जे विद्यार्थी जानेवारी दोन हजार पंचवीस सत्रात प्रथम वर्षात होते आणि आता दुसऱ्या वर्षात जाणार आहेत. विद्यार्थ्यांनो, प्रवेश म्हणजे फक्त फॉर्म भरणे नाही. प्रवेश म्हणजे तुमचं भविष्य सुरक्षित करणं. प्रवेश झाला की तुम्ही अधिकृत विद्यार्थी होता. मगच तुम्हाला अभ्यास, परीक्षा, निकाल, पदवी या सगळ्या गोष्टी मिळतात.
त्यामुळे प्रवेशाला कधीही हलक्यात घेऊ नका. आता प्रवेशाच्या तारखांबद्दल नीट समजून घ्या. ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरून भरण्याची मुदत दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू झाली आहे आणि दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. म्हणजे जवळजवळ एक महिना वेळ दिलेला आहे. पण विद्यार्थ्यांनो, शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका. कारण शेवटच्या दिवशी इंटरनेट चालत नाही, लाईट जाते किंवा इतर अडचणी येतात आणि मग प्रवेश राहून जातो. त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं लवकर अर्ज भरा. प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यापीठाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे, Y C M O U dot digital university dot A सीची लिंक. या वेबसाईटवर गेल्यावर ॲडमिशन टॅबला क्लिक केल्यानंतर समोर आलेल्या स्क्रीनवर माहिती पुस्तिका प्रोस्पेक्ट्स जानेवारी दोन हजार सव्वीस ह्या टॅबमधील येथे क्लिक करा या बटनावर. ही माहिती पुस्तिका म्हणजे तुमच्यासाठी एक मार्गदर्शक आहे. प्रवेशापूर्वी ती काळजीपूर्वक वाचा. यात प्रत्येक अभ्यासक्रमाची माहिती, नियम, पात्रता, शुल्क, अभ्यासक्रम कसा आहे हे सगळं दिलेलं आहे. त्यामुळे प्रवेश घेण्यापूर्वी ही माहिती पुस्तिका नक्की वाचा. ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला हे सगळं जमणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो, ही प्रक्रिया विद्यार्थ्यांसाठी सोपीच ठेवलेली आहे. तुमच्याकडे फक्त तुमची शैक्षणिक कागदपत्रे, मोबाईल नंबर आणि थोडं लक्ष असलं की प्रवेश सहज होतो. हा प्रवेश मोबाईलवरून देखील तुम्ही करू शकता. प्रवेश अर्ज भरताना तुमच्याकडे A B C I D, D E B I D, मागील वर्षाची गुणपत्रिका, उत्तीर्ण प्रमाणपत्र, फोटो, स्वाक्षरी आणि ओळखपत्र असणं आवश्यक आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल I D चालू असावा, कारण सगळी माहिती तिथेच येते. एक गोष्ट लक्षात ठेवा, A B C I D व डेब I D हे विद्यापीठात प्रवेश घेताना अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून पहिलेच A B C I D व डेब I D generate करून ठेवा. यात काही अडचण आली तर आपल्या चॅनलवरील जुने व्हिडिओ पहा. यात हे A B C I D व डेब I D कसे जनरेट करायचे त्याचे सखोल व सविस्तर मार्गदर्शन दिलेले आहे. प्रवेश अर्ज कसा भरावा याबाबत देखील मी लवकरात लवकर व्हिडिओ देणार आहे. म्हणून आपल्या चॅनल व्हिजिट करत राहा. हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. प्रवेश अर्ज भरताना तुमची वैयक्तिक माहिती, सोशल माहिती, शिक्षणक्रम, विषय, अभ्यास केंद्र सर्व तपासून नंतरच पुढे जा. एकदा भरलेली माहिती पुन्हा दुरुस्त करताना खूप अडचणी येऊ शकतात. हे टाळण्यासाठी थोडा वेळ देऊन सर्व माहिती बरोबर आहे किंवा नाही ती शहानिशा करून नंतरच पुढे जा.
फक्त प्रवेश अर्ज भरून उपयोग नाही. प्रवेश घेत असलेल्या शिक्षणक्रमाचे शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरल्याशिवाय प्रवेश पूर्ण होत नाही. शुल्क भरल्यानंतरच तुमचा प्रवेश निश्चित होतो. त्यामुळे अर्ज भरल्यानंतर लगेच शुल्क भरून प्रवेश कन्फर्म करा. प्रवेश झाल्यानंतर प्रवेश अर्जाची प्रिंट घेऊन निवडलेल्या अभ्यास केंद्राला भेट द्या. पुढील प्रक्रिया किंवा प्रोसेस काय करायची, संपर्क सत्रे केव्हा चालू होणार, अभ्यासासाठी पुस्तक केव्हा मिळणार याबाबत माहिती घ्या. विद्यार्थ्यांनो, ज्यांना मागील सत्रात प्रवेश घेता आला नाही त्यांच्यासाठी मी खास सांगतो, ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आज परिस्थिती थोडी सुधारलेली असेल, आज थोडी माहिती मिळालेली आहे, आज तुमच्यात आत्मविश्वास आहे, तर या संधीचं सोनं करा. आज नाही तर कधीच नाही असं समजून पाऊल उचला आणि प्रवेश घ्या. प्रवेश प्रक्रियेदरम्यान काही तांत्रिक अडचणी आल्यास घाबरायचं कारण नाही. विद्यापीठाने यासाठी हेल्पलाईन क्रमांक दिलेले आहेत. सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत कार्यालयीन दिवसांत तुम्ही संपर्क साधू शकता. विद्यापीठाचे हेल्पलाईन क्रमांक स्क्रीनवर दिसत आहेत व तसेच मोबाईल देखील आहेत. शेवटी विद्यार्थ्यांनो, मी एवढंच सांगतो, तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर एक निर्णय घ्यावा लागतो. तो निर्णय म्हणजे शिक्षणाचा. आज तुम्ही प्रवेश घेतला तर उद्या तुमच्या भविष्याच्या प्रगतीच्या दृष्टीने पुढे जाऊ शकतात. ही जानेवारी दोन हजार सव्वीसची प्रवेश प्रक्रिया म्हणजे एक संधी आहे. मागे काय झालं याचा विचार न करता पुढे काय करायचं याचा निर्णय घ्या. आज पाऊल उचला. आज प्रवेश घ्या. तुमचं भविष्य तुमची वाट पाहत आहे. हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचे प्रश्न, मत, अनुभव कमेंटमध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया.